संभाजीनगरमधून बातमी समोर येते. शेताच्या जुन्या वादातून वृद्ध दाम्पत्यावरती हल्ला करण्यात आलाय. वृद्ध दाम्पत्याचं घरही जाळलं गेलंय. वैजापूर तालुक्यामधील नागमठाणमधील ही घटना आहे. रवी हंसराज तांबे असं घर जाळणाऱ्याचं नाव आहे. वैजापूर तालुक्यामध्ये शेतबांधाच्या जुन्या वादातून एकाने कुऱ्हाडीने वृद्ध दाम्पत्यावरती हल्ला चढवून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. विजय, नेमका काय प्रकार घडलाय?
नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामधील ही घटना आहे. नामठाण हे गाव आहे आणि या ठिकाणी असणारे सोपान चांगले जे आहे त्यांच्या घरातील जे आहे त्या घरांना वृद्ध दाम्पत्यांना जे आहे ते अज्ञात व्यक्तीने जे आहे ते बेदम मारहाण केल्याची घटना जी आहे ती समोर आल्याची पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे यामध्ये जे आहे ते वृद्ध व्यक्तीला कुऱ्हाडीनं मारहाण करून त्यानंतर त्यांचं घर देखील पेटवल्याची घटना जी आहे ती समोर आल्याची यामध्ये दिसून येत आहे. आणि आता सध्या जे वृद्ध कुटुंब जे आहे त्यांच्यावरती आता छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. जान्हवी,
नेमका हा वाद कशामुळे झाला होता आणि याच्या पुढची कारवाई त्या आरोपीवर कशा पद्धतीने केली जाणार?
नक्की जान्हवी, जर बघितलं तर हा वाद जो आहे तो शेतातील जुन्या बांधावरून झालेला होता. यापूर्वी देखील त्यांचा वाद जो आहे तो झाल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे आणि जुन्या वादाच्या कारणावरूनच हे भांडण जे आहे ते इतक्या टोकाला गेलं असल्याची माहिती देखील त्या ठिकाणचे नागरिक जे आहे ते सांगत आहे. आणि या प्रकरणी जे आहे ज्या व्यक्तीने मारहाण केली या प्रकरणी आता संबंधित तिघांवरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून आता शिऊर पोलीस जे आहे ते आता या प्रकरणाचा तपास करताना पाहायला मिळत आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.